जय महाराष्ट्र मित्रांनो, रब्बी पीक विमा 2023 साठी राबविण्यात आलेल्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेच्या वाटपाबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. राज्यात खरीप आणि रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना राबवली जाते. यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला आहे. रब्बी हंगाम 2023 मध्ये देखील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. रब्बी हंगामात नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानीसाठी शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर क्लेम दाखल केले आहेत. काही शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळाली असली तरीही अनेक शेतकरी अद्याप त्यांच्या रकमेच्या प्रतीक्षेत आहेत. राज्य शासनाच्या आकडेवारीनुसार रब्बी हंगाम 2023 साठी 641 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. यापैकी 404 कोटी रुपयांचे वितरण पीक विमा कंपन्यांमार्फत यापूर्वीच करण्यात आले आहे. मात्र 237 कोटी रुपयांची रक्कम अद्याप वितरित व्हायची आहे. रब्बी हंगाम 2023 साठी शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी पीक विमा योजनेअंतर्गत भरपाई देण्यात येत आहे. मात्र वितरणाच्या प्रक्रियेत अडथळे येत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या प्रतीक्षेला सामोरे जावे लागत आहे. राज्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या क्लेमसाठी एकूण 404 कोटी रुपयांपैकी 268 कोटी रुपयांचे वाटप पीक विमा कंपन्यांमार्फत करण्यात आले आहे. या रकमेचा लाभ बऱ्याच शेतकऱ्यांना झाला असला तरी उर्वरित 237 कोटी रुपयांचे वाटप अद्याप बाकी आहे. काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणीच्या अंतिम अहवालावर आधारित काही मंडळ पात्र ठरली आहेत. मात्र निवडणूक आचारसंहितेमुळे उर्वरित 237 कोटी रुपयांचे वाटप अडकले आहे. आचारसंहिता संपल्यानंतर कृषी विभाग या प्रक्रियेला गती देईल असे आश्वासन देण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या क्लेमसाठी राज्य शासनाने पीक विमा कंपनीला देय असलेल्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. हा हप्ता मिळाल्यानंतरच पुढील वाटप केले जाईल असे सांगण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या विम्यासाठी एकूण 2130 कोटी रुपयांची रक्कम पीक विमा कंपन्यांना देण्यात आली आहे. यातील 441 कोटी रुपयांचा विमा मंजूर झाला असून फक्त 404 कोटी रुपयांचे वाटप पूर्ण झाले आहे. उर्वरित रक्कम लवकरात लवकर वितरित होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे.
शेतकऱ्यांच्या पीक विम्याची वितरणाची प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही. निवडणूक आचारसंहितेनंतर हा अडथळा दूर होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी लवकरात लवकर विमा रक्कम त्यांच्या खात्यात जमा होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. कृषी विभागाने या वाटपाला प्राधान्य द्यावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.